नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कर्क राशीला इंग्रजी वर्ष दोन हजार पंचवीस कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेणार आहोत. कर्क राशीचे दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य आज आपण पाहणार आहोत. कर्क राशीसाठी गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत लाभस्थानातून होणार आहे. हे गुरुचे भ्रमण कर्क राशीसाठी आर्थिकदृष्ट्या लाभदायी आहे. तसेच हे गुरुचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींसाठी वैवाहिक सौख्य, संतती सौख्य यासाठी अनुकूल फले देणारे आहे. अर्थात या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना संततीचे योग येतील, तसेच या दरम्यान विवाहाचे योग येतील. कर्क राशीच्या व्यक्तींना दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यताही आहे. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचे आरोग्यही चांगले राहील व यानंतर दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर वर्षाखेरीपर्यंत गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशीसाठी थोडेसे प्रतिकूल असेल. अर्थात या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचा अनावश्यक खर्च वाढेल. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये थोड्याशा बदलांना सामोरे जावे लागेल. तसेच नोकरी व्यवसायामध्ये दगदग वाढेल. तसेच शनिग्रह कर्क राशीच्या व्यक्तींच्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे व यानंतर शनिग्रह कर्क राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. हा भाग्यस्थानातील शनिग्रह कर्क राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास थोडासा वाढवेल. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींच्या दीर्घ आजारामध्ये सुधारणा करणारा हा शनिग्रह ठरेल. हे शनीचे भ्रमण दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर कर्क राशीसाठी अनुकूल फले देणारे आहे. तसेच राहू ग्रहाचे भ्रमण दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशीच्या भाग्यस्थानातून होणार आहे व केतूचे भ्रमण कर्क राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे व यानंतर राहू ग्रह कर्क राशीच्या अष्टम स्थानात भ्रमण करेल व केतू ग्रह कर्क राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करेल. हे भ्रमण, राहू केतूचे भ्रमण कर्क राशीसाठी अनपेक्षित संकटे निर्माण करणारे ठरू शकते. अर्थात या कालावधीमध्ये कर्क राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींना या दरम्यान अनावश्यक खर्च वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे शुक्र ग्रहाचे भाग्यस्थानातून उच्च राशीतून भ्रमण होणार आहे. हे भ्रमण कर्क राशीसाठी या दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसचा कालावधी कर्क राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय शुभ परिणाम देणारा ठरेल. चांगले आर्थिक लाभ होतील, नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग येतील. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना चांगली पद प्रतिष्ठा लाभेल. तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग येतील. व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती कर्क राशीच्या व्यक्तींना या दरम्यान होईल. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास या दरम्यान चांगला वाढेल. कर्क राशीच्या व्यक्तींचा उत्साह वाढेल व कर्क राशी व्यक्तींचे या दरम्यान आरोग्य सुधारेल.
त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींना या दरम्यान वैवाहिक सौख्यही चांगले लाभेल. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना संतती सौख्यही चांगले लाभेल, संततीचे योगही येतील. तसेच विवाहाचा योगही या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना येईल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह कर्क राशीच्या व्यक्तींच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कर्क राशीमधूनच भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना उष्णतेचे विकार जाणवतील. त्यानंतर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह कर्क राशीच्या व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचे आरोग्यावर खर्च होण्याची शक्यता आहे. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जून दोन हजार पंचवीस या दरम्यान कर्क राशीमधूनच मंगळ ग्रह भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. तसेच या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना उष्णतेचे विकार थोडेसे जाणवतील. त्यानंतर मात्र कर्क राशीच्या व्यक्तींना मंगळ ग्रहाचे भ्रमण अनुकूल राहील. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींचा अष्टमेश बुध ग्रह दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सात मे दोन हजार पंचवीस या दरम्यान भाग्यस्थानातून नीचभंग राजयोग करणारा असल्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना चांगले अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता आहे. ज्या ज्या व्यक्ती फायनान्स, शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांना हा कालावधी शुभ फलदायी अर्थात आर्थिक लाभ देणारा ठरेल. एकंदर सर्व ग्रहांचा विचार करता हे दोन हजार पंचवीस हे वर्ष कर्क राशीसाठी या वर्षाचा पूर्वार्ध अर्थात चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी कर्क राशीसाठी अनुकूल फळे देणारा, शुभ फळे देणारा ठरेल व यानंतरचा कालावधी दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर हा कालावधी कर्क राशीसाठी थोडासा प्रतिकूल परिणाम देणारा राहील. अशा प्रकारे कर्क राशीसाठी संपूर्ण दोन हजार पंचवीस या वर्षाचा आढावा घेतल्यास आपल्या लक्षात येईल की कर्क राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस या वर्षाचा पूर्वार्ध म्हणजेच दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी कर्क राशीसाठी अनुकूल व शुभ फले देणारा आहे व यानंतरचा कालावधी दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते डिसेंबर अखेर दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी कर्क राशीसाठी थोडासा प्रतिकूल परिणाम देणारा आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.